मोपा नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाकरिता निवडणूक लढवित आहे आणि माझ्यासोबत माझे पंधरा सहकारी सदस्य पदाकरिता निवडणूक लढवित आहे आता तुम्ही जो प्रश्न केला का माझं का विजन आहे तर माझं विजन असं असेल की माझ्या गावातील सर्व ज्येष्ठांना फिरण्याकरता छोटस फुलबगीचा वगैरे लहान मुलाकरता फुलबगीच्या गार्डन खेळणी महिलांकरता त्यांच्या आरोग्यविषयक आज महिलाचा विषय खूप मोठा गंभीर प्रश्न बनला आहे त्यांच्या आरोग्याबद्दल योगा झाला किंवा बाकी अदर जे जे बन ते माझं माझ्या गावाप्रती किंवा माझे ज्येष्ठप्रती काम मी करत राहील हा विजू वानख वानखेडे म्हणजे संकट मोचन म्हणजे संकटाला धावून येणारं व्यक्ती म्हणून तुम्हाला ओळखलं जात आहे आणि जनतेच्या मनात तुम्ही आहात नाही नाही बरोबरच असं मी एक गावातला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे गावाने मला खूप काही दिलं व्यवसायामध्ये पैसे दिले मानधन सन्मान दिला धुराव सरकार निवडून दिलं त्यानंतर निवडून दिलं तर माझ्यावर गावाचे उपकार आहेत ते गावाचे उपकार मी असे घेऊ शकणार नाही त्यामुळे मला गावांनी दिली संधी दिली काम करण्याची त्या संधीचं सोनं म्हणून मी माझं एक कर्तव्य म्हणून मी गावासाठी लढतो कुठं काही घटनाकडे कर जायचं त्यांना उचलायचं आपल्या कारमेंट टाकायचं आणि हॉस्पिटलपर्यंत पोहोचून द्यायचं मी माझं तेवढं मी कर्तव्य करतो करत होतो आहे आणि उद्या यापूर्वी ज्यांची सत्ता होती या नगर परिषदेमध्ये त्यांनी खरंच या मोहपाचा विकास केलेला आहे विकास मी इतका मोठा नाही की मी त्यांच्यावर टीका करणार परंतु जे त्यांच्या अजून सुटलं असेल काही चुकलं असेल ते काम मी पुन्हा पुढे येणं आणि नी चांगल्या पद्धतीने करीन अशी मी तुम्हालाच पाहिजे मोप्यातील मतदारांनी तुमच्यावर विश्वास दाखवला आणि तुम्ही निवडून आलात तर कुठले कामे तुम्ही अग्रप्रमाणे करणार अग्रप्रमाणे आमच्या मोहपा नगर परिषदेचे भूता आमचे म्हणजेच दोन पाणीपुरवठा येत नाही एक मधुगंगा जलाशयावर हो आहे आणि दुसरी खुमारी जलाशयावर हो तिथे विद्युत पुरवठा बी चोवीस घंटे आहे परंतु आमच्या मोबाईल नगरीच्या नगरीला छत्तीस पाणी पुरवठा भेटतो आताच काही वेळापूर्वी आपण याच्यापूर्वी दोन चार माझ्याकडे तक्रारीला पाणी याच्याकडे चाळीस तास झाले आमच्याकडे पाणी नाही आहे मग चौकशी केली असता वाल वगैरे खराब झाले बा त्यामुळे पुरवठा होऊ शकला नाही लगेच मी त्यांना सांगून टँकरने पाणीप्रोडक्ट राहा हा पाणीप्रोडक्ट चोवीस घंट्यांनी कसा देता येईल याची मी सर्वात पहिले निवडून आल्यानंतर आठ दिवसात चोवीस घंटांना पाणी देईल अशी तुम्हाला मी गाळीत होतो आणि माझ्या सुद्धा गळित होतो की मी निवडून आलो बदल निवडून आल्यानंतर आठ दिवसात एका आठवड्यात मी तुम्हाला चोवीस घंटाना पाणी देईल याची विविध पक्षाचे उमेदवार इथे नगराध्यक्षपदासाठी लढत आहेत तुम्ही प्रबळ दावेदार आहात काँग्रेससुद्धा लढतोय अशा वेळेस तुम तुमचा जो विजय आहे तो थोडा अवघड जाणार असं वाटत नाही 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 यात अवघड काय निवडणूक आली म्हणून मी नागरिकापर्यंत पोहोचत नाही माझे बाराही महिने असे कार्य चालू असते कोणी समस्या घेऊन आलं जा नगर जा ज्या ज्या समस्या असतात त्यांना सोबत घेऊन मी जातो त्यामुळे माझं नाव त्याच्यासोबत जुळलं आहे वैयक्तिक विजयी वाढलं म्हणून घरा मी पोहोचला आहे त्याबद्दल काही मला शंका नाही माझे नागरिक मला मतदान करून विजयी करते त्यात बी काही शंका नाही मोपा म्हणले म्हणजे राजकारणाचं केंद्रबिंदू म्हणून ओळखला जात आहे दिग्गज नेते ते आहेत आहेत मध्यंतरी फार वेगळ्या घडामोडी झाल्या आहेत तुम्ही उद्धव साहेबांकडून लढत आहेत हो अशा वेळेस जनतेच्या मनामध्ये काय आहे जनतेच्या मनामध्ये काम करणारा माणूस असावा असं मला काय काम करेल त्यांनी त्यांनी जनतेनी त्याला निवडून द्यावे मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार करता मतदारांनी मी काम आहे आपण माझ्यावर विश्वास ठेवून जसा याच्या आधी विश्वास ठेवला तसाही मी तुमचा ठेवलेला विश्वास पूर्ण करेन अशी घाई देतो